दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा केंद्र सरकारने मिळवून दिल्याबद्दल केंद्र सरकारचे व राज्य सरकारचे राज्यातील नागरिक अभिनंदन करीत असून महायुतीच्या सरकारने केलेल्या पाठपुराव्यामुळे अखेर केंद्र सरकारने मराठी जनतेची मागणी पूर्ण केली आहे. याचा आनंद मराठी जनता व्यक्त करताना दिसते.
महाराष्ट्राची 64 वर्षाची मागणी आज केंद्र सरकारने पूर्ण करून मराठी भाषेला अभिजात दर्जा दिला, त्याबद्दल मी केंद्र सरकारचं अभिनंदन करतो. आजपर्यंत मराठी भाषेचा जो प्रवास आहे तो खडतरच झालेला असा बघायला मिळतो. या भाषेला दर्जा मिळावा यासाठी अभिजात मराठी भाषा समितीचे अध्यक्ष रंगनाथजी पठारे यांनी परिश्रम घेतले, त्यांचेही आभार मानतो. आत्ता ही भाषा संपूर्ण देशामध्ये रुजली जावी आणि त्या भाषेच्या उद्धारासाठी राज्य सरकारने प्रयत्न करावे असं मी आवाहनही करतो.
मराठी भाषेला केंद्र सरकारने अभिजात भाषेचा जो दर्जा दिलेला आहे त्याबद्दल एक मराठी विषयाचा शिक्षक आणि मराठी माणूस म्हणून मला अत्यंत आनंद होत आहे. सर्वप्रथम अभिजात भाषा म्हणजे काय, तर त्या भाषेला 1500 ते 2000 वर्षापूर्वीचा इतिहास असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर त्या भाषेमध्ये विपुल असं साहित्य लेखन होणं तितकंच अत्यंत गरजेचं आहे. ती भाषा एक स्वयंभू भाषा असावी, अशी आपली मराठी भाषा एक अभिजात भाषा म्हणून तिला एक नवीन ओळख निर्माण झालेली आहे, एक नवीन दर्जा तिला मिळालेला आहे. याबद्दल मला अत्यंत आनंद होत आहे. इतकी समृद्ध, इतकी सशक्त म्हणजे भारताचं राजकारण असेल, समाजकारण असेल, साहित्य असेल, या सगळ्यामध्ये मराठी भाषेचा सिंहाचा वाटा आहे. त्याचबरोबर या अभिजात जो दर्जा मिळालेला आहे, अभिजात भाषेचा दर्जा, त्यामुळे मराठी भाषेला एक सशक्तीकरण त्या भाषेचं झालेलं आहे आपण असं म्हणूया. या भाषेमुळे आणि या दर्जामुळे काय होणार आहे, तर आपल्याला रोजगार, आनंद आणि समाधान प्राप्त होणार आहे. म्हणजे मराठीबद्दल असलेले लोकांच्या मनातली जी उदासीनता आहे, जे मळब आहे, ते झटकून टाकण्याचं काम या निमित्ताने झालेलं आहे. आणि आता पुन्हा मराठीचा मळवट पुन्हा एकदा उज्ज्वल होणार आहे.
त्याचबरोबर इतके बोलेल की जैसे बोलू तैसे लिहू, तैसे लिहू तैसे चालू, ह्याच आमच्या खुणा, मराठी आमचा बाणा, मराठी आमचा बाणा.
गेल्या 64 वर्षापासून मराठी माणूस ज्या निर्णयाची वाट बघत होतो ते निर्णय आज लागलेले आहेत आणि महाराष्ट्रामध्ये सर्वत्र आनंदोत्सव साजरा करण्यात येत आहेत. नवरात्राच्या पहिल्याच दिवशी हा जो निर्णय झाला आहे, या निर्णयाचा ज्या महाराष्ट्रामधील जे मराठीत ज्या मातीमध्ये जन्मलेले जे लोक आहेत, जे 64 वर्षापासून जो लढा देत होते, 64 वर्षापासून ज्यांची मागणी होती ती मागणी आज पूर्ण झालेली आहे. त्यामुळे या मराठी माणसाच्या वतीनं मी सर्वांचे आणि या केंद्र सरकारचं, ज्याने केंद्र सरकारने जो निर्णय घेतला आहे त्या निर्णयामुळे आज मराठी मनाच्या हृदयामध्ये एक चांगलं स्थान निर्माण झाले आहे. मी केंद्र सरकारचं मनापासून धन्यवाद देतो.
याबाबत राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि संपूर्ण केंद्र सरकारचे मी मनापासून आभार मानतो की इतक्या वर्षाची मागणी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्या, ही मागणी माननीय मोदीजींनी आणि मंत्रिमंडळाने मान्य केली आणि आजपासनं आपली मराठी भाषा ही अभिजात भाषा म्हणून गणली जाणार आहे. हा सुवर्ण अक्षरांनी लिहिण्याचा दिवस आहे. पंतप्रधान मोदीजी, आपले खूप खूप धन्यवाद. महाराष्ट्र सरकारने मी मुख्यमंत्री असताना आणि आता देखील माननीय एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात सातत्याने पाठपुरावा केला, प्रयत्न केला, पुरावे दिले आणि आज हे सगळे पुरावे मान्य होत मराठी भाषा ही अभिजात भाषा झाली आहे. महाराष्ट्राच्या 12 कोटी जनतेच्या वतीनं आणि जगभरातल्या मराठी माणसाच्या वतीनं मी पंतप्रधान मोदीजींचे मनापासून आभार मानतो.
दक्ष न्यूज, Nashik.